नमस्कार मित्रांनो, आज आपण बारडच्या देवीचे दर्शन करणार आहोत. या कमानीतून आपल्याला जायचं आहे मध्ये. आपण या कमानीतून एंट्री करत आहोत. बारडची देवी फेमस. बारड नगरीतील मार्केटमधून आपण देवीच्या मंदिराकडे जात आहोत. बरेचसे भाविक या देवीला नवस करण्याकरिता येत असतात. देवीचा वार हा मंगळवार. बघू शकता मार्केट. बारड नगरीतील गावाच्या पलीकडे देवीचं मंदिर आहे. पहिला रस्ता नव्हता, कच्चा रस्ता होता. आता ग्रामपंचायत बारड यांनी पक्का रस्ता बनवलेला आहे. देवीचे मंदिर, दुकानं लागलेले आहे, बघू शकता. ते भाविक जे येतात ते या ठिकाणी जे पत्राचा शेड इकडे बघू शकता, पत्राचा शेड या ठिकाणी येऊन आपला पूजेचं सामान, स्वयंपाक करत असतात. आज तेवढी रश नाही आहे, बघू शकता. दर मंगळवारी खूप रश असते.
समोर कमान. मार्केट. हे मार्केट. प्रसादचं स्टॉल आपण इथे पायदान सोडणार आहोत. हे देवीचं मंदिर. प्रत्येक भाविक हे मंदिरचं देवी देवस्थान. हे जगदंबा शीतल देवी, शीतला देवीचं मंदिर बघू शकता. हे बारड नगरीमध्ये आहे. दर मंगळवारी इथे बरेच भाविक येत असतात. बघू शकता. इकडं नारळ आणलं, प्रसाद आणला तरी तिकडं बाजूला फोडत असतात. हे देवीचा परिसर. भरपूर भाविक या ठिकाणी येत असतात. इकडे स्टॉल.
इथं बघत आल्या इथं दुकानात.
लहान मुलांचे खेळणे, बांगड्या, भरपूर शैक्षणिक साहित्य इथे आहे.
हे बघा, पहिले आपले पूर्वज याच याला खलबत्त्या म्हणतात. खलबत्त्यामध्ये छोटे मोठे बरेचसे इकडे बघू शकता. इकडे छोटंसं मंदिर आहे. हे देवी देवतांच्या मूर्त्या इथं विक्रीसाठी आहेत. काही स्टॉल आज बंद आहेत, कारण आज देवीचा दिवस नसल्यामुळे लाईट नाही. बरं. दादा, गर्दी इथं कधी असते? रविवार आणि देवीचं मंगळवारी का? मंगळवारी असते. गुरुवार, रविवार आणि मंगळवारी, शुक्रवारी. ते दुकानदार आपल्याला सांगू शकतात. एक भाविक दर्शनासाठी आलेले आहेत. मंगळवार, रविवार आणि शुक्रवार हे देवीचा दिवस असतो. कोणी भाविक येत असतील तर बारड नगरीमध्ये अवश्य या देवीचं दर्शन घ्यावे. खूप भाविक येत असतात. आणि येण्यासाठी सर्वप्रथम नांदेड हे प्रवेशद्वार आणि त्यांच्या बाजूला मार्केट, प्रसादाचे स्टॉल.
अंगठी वाघाची घ्या की, वाघ दिसत नाहीत मला संध्याकाळी शेतात गेले.
हे दोन्ही साईडला स्टॉल आहेत. परत आपण देवीच्या मंदिरातून परत मुख्य रस्त्याकडे वळण मुख्य रस्त्याकडे जात आहे. आज थोडं रश नाही, काही काही भक्त मंडळी आलेली आहे. हे जे बाजूला दिसतात स्टॉल, भक्त मंडळी आपला इथं स्वयंपाक करून सवासण्या त्यांचे नवस फेडले जातात. हे इथे येऊन आपले भक्त मंडळी स्वयंपाक करून जेवण करतात आणि आपलं सवासणी हे देवीला अर्पण करत असतात. गार्डन. चला तर मित्रांनो, आज आपण परत एकदा एक देवाचं दर्शन घेतलेलं आहे. चला, परत एक चांगल्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटू. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एकदा चांगल्या व्हिडिओ करता आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र. Thank you.